आणि काय आपण या ठिकाणी काम केलं याचे स्वरूप आमदार साहेबांना दिलं आहे. यापूर्वी मी आमदार साहेबांना एक विनंती करतो, आम्ही ज्या ठिकाणी या बसलेलो आहोत हे बी तुमचे उपकार आहेत. ज्या ठिकाणी आम्ही बसलो या ठिकाणी 50 लाख रुपयाचे निधी देऊन तुम्ही हे काम केलं. आता आम्हाला वरून सावली पाहिजे, त्यासाठी तुम्ही काहीतरी मदत करावं एवढीच आमची विनंती तुम्हाला. आमदार साहेब Jitesh antapurkar यांना विनंती करतो की आपण थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करावं.
आज मौजे
या ठिकाणी महेश पाटील हांडे यांचंही सुद्धा आगमन झालेलं आहे.
डोणगाव बुद्रुक या आपल्या नगरीमध्ये अखंड शिवनाम सप्ताह तपोपुर्ती सोहळा-2025 या कार्यक्रमासाठी आपण मोठ्या संख्येनं डोणगाव व पंचक्रोशीतनं आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक श्री 108 डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, तसेच श्री 108 सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणी, श्री 108 वेदपूर्ती शिवाचार्य महाराज वसमत, गुरुमाय बाबळीकर आणि डॉक्टर बसवंतजी पाटील, माधुरीजी आप्पा सरपंच, शंकरजी यंकम उपसभापती पंचायत समिती, वीरभद्र सुकाळे, दिगंबरजी पाटील, शिवानंदजी पाटील, रामरावजी पाटील, राजेशजी माणिकवाड, आनंदजी यंकम, अरुणप्पा, तसेच हनुमंतरावजी पिराजी निलंबार सरपंच, शिवराजजी कुरे, कमलाकरजी पाटील, हलगुलजी पाटील, हनुमंतजी पोलीस पाटील, उपस्थित सर्व माता भगिनी, नागनाथ निंबलवाड, तसेच लिंगुराम यंकमजी व उपस्थित ग्रामसेवक जमदाडे सर व या सप्ताह कमिटीचे सर्व मान्यवर, माता भगिनी, गावातील सर्व ज्येष्ठ माझे बंधुगण, सर्वप्रथम मी आपल्या गावामध्ये येण्याचा माझा अतिशय चांगला योग म्हणजे महाराजांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय आमचे विरूपाक्ष महाराज यांच्या उपस्थितीत महाराज आणि समस्त गावकरी मोठ्या संख्येनं असताना मला मी निवडून आल्याच्या नंतर मी आपल्या गावात आलो, एवढा मोठा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या ठिकाणी डोणगाव वासियांनी मला जे आशीर्वाद दिले भरभरून, जे मला मताधिक्य रूपाने मला मिळालं, खरंच मी आपल्या सर्वांचे या प्रसंगी महाराजांच्या साक्षीने मी आपल्या सर्वांचे हात जोडून मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आपण मला भरघोस आशीर्वाद निवडून दिले.
माझ्यासाठी हा भाग्याचा क्षण आहे. महाराज या ठिकाणी असणं, आपण सर्व गावकरी असणं आणि मला ह्या कार्यक्रमाचा एक भाग होणं आणि या निमित्तानं मला आपले आभार मानायला मिळणं. त्यानंतर निश्चितपणे आपल्या गावातील विकास कामांच्या संदर्भात तर विषय आहेत. डोणगावमध्ये मी आज आलो नाही, वडील माझे आमदार असतापासून मी या ठिकाणी येतो. मग ते जयंतीचे कार्यक्रम असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, आपल्या मंदिरातील असेल, कुठलाही असेल, सुखादुःखाचा असेल, निश्चितपणे आपल्या गावात आजवर मी येत राहील. आणि आज आल्यानंतर मला सगळ्या ह्या मागच्या काळात आलो तर आपण एक सभा मंडप देखील आपण एक 7 लक्ष रुपयाचं आपण दिलं होतं. निश्चितपणे आपल्या गावात जे जे आपण सीसी रोड म्हणा, सभा मंडप म्हणा, हे माझ्या मागच्या 2.5 वर्षाच्या काळात मी माझ्या वतीनं सगळ्या गावांमधून हे आपल्या गावाला सुद्धा मी दिलं. आणि निश्चितपणे आपणही त्या रूपानं मला आशीर्वाद आपण निश्चितपणे दिला, ते काम करणार आपल्या गावातल्या नेहमी मला व्यंकम साहेबांचा असेल, देसाई साहेबांचा असेल, सरपंच साहेबांचा असेल, कायम मला फोन यायचा. गावात लाईट गेली, डीपीचा विषय असेल, त्यानंतर आता काल या डोणगाव पाचपिपळी रस्त्याच्या ज्या काट्यांचा विषय असेल त्यासाठी मला फोन, निश्चितपणे आपल्या गावातल्या छोट्या मोठ्या अडचणी सुद्धा मी सोडवण्यासाठी कधीही आपल्यासाठी तत्पर असतो, एवढंच मला ह्या प्रसंगी आपल्याला सांगायचं. त्यामुळे आपण निश्चिंत राहू. आज मला मागणी करण्यात आली की गोपचडे साहेब आले होते, खासदार साहेब आले होते. निश्चितपणे माझं या गावासाठी वेगळं झुकतं माप निश्चितपणे राहणार आहे. मी या भागाचा विधानसभा सदस्य विधानसभेचा असल्यामुळे माझ्या एक वेगळी आपली जबाबदारी निश्चितपणे आहे. आपलं माझं नातं हे अतिशय जवळचं आहे. माझा विधानसभेच्या क्षेत्रातला मतदारसंघ म्हणजे मला अतिशय जवळ, खासदार साहेबांना पूर्ण जिल्हा असतो वगैरे, माझी सुद्धा जबाबदारी निश्चितपणे या ठिकाणी आहे आणि मी ती निश्चितपणे उचलणार. आपल्या आज या ठिकाणी आलो असताना, एवढा धार्मिक कार्यक्रम असताना आणि महाराज इथे असताना मी या ठिकाणी आताच मी माझ्या फंडातनं 10 लक्ष रुपये कंपाऊंड वॉलसाठी या ठिकाणी जाहीर केले. पाटील साहेब, आपण म्हणल्याप्रमाणे ते निश्चितपणे कमी पडतील, पण तेही मी कमी पडू देणार नाही. येत्या काळात तर पुढच्या टप्प्यात तेही पूर्ण करून आपलं कंपाऊंड वॉलच पूर्ण करून घेऊ, काही काळजी करू नका. आता राहिला प्रश्न सभामंडपाचा. सभामंडपाचा काही फार मोठा विषय नाही. मी आहे, गोपचडे साहेब आहेत, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत. तिथे महाराजांनी आम्हाला आता सूचना केल्या की सभामंडप हे भव्य दिव्य आपल्याला करायचं आहे. महाराज, आपण निश्चितपणे येत्या काळामध्ये सभामंडपासाठी जो काही मोठा निधी लागेल त्यासाठी कशी आपण तरतूद माझ्या माध्यमातून व तिन्ही लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून करता येईल ते आपण पाहून एक चांगलं सभामंडप डोणगाव नगरीमध्ये आपण देऊ, जेणेकरून येत्या काळात मोठमोठाले कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला त्या सभामंडपाच्या माध्यमातून निश्चितपणे आपल्याला घेण्यास एक चांगला त्या ठिकाणी योग आपल्याला येईल, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. मला आपण बोलवलं, आज खरं तर लग्नाची फार मोठी तिथी आहे.
अनेक लग्न करत मी आलो, परंतु जेव्हा आलो त्या ठिकाणी आरती चालू होती आणि निश्चितपणे आमचं हे कुठेतरी भाग्य आहे की मी या प्रसंगी आपल्यासोबत, आपल्या समवेत माता भगिनींच्या आणि माझ्या गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या सोबत, बांधवांच्या सोबत मला या ठिकाणी आपल्या या धार्मिक कार्यक्रमाचा मला सहभाग भाग होता आलं. खरंच माझ्यासाठी एक भाग्याचा आणि आनंदाचा तो क्षण आहे आणि तो या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला. मी सर्वांचेच पुन्हा एकदा आभार मानतो आणि येत्या काळात आपल्या गावच्या कुठल्याही समस्या असतील, मी या प्रसंगी एवढं सांगतो, आम्ही आपल्यासाठी केव्हाही तत्पर आहे. आपण निश्चिंत राहावं. आपण मला केवळ सूचना द्याव्यात. इथून 4.5 वर्ष अजून शिल्लक आहेत. भरभरून भरभरून कामं येत्या काळात आपल्याला करता येणार आहे. तुमचा आशीर्वाद, तुमचा विश्वास माझ्यासोबत राहावा, असाच राहावा, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.